हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता एक तास झालं भैरवनाथाच्या दर्शनाकडे निघालो आहोत. खूप सारं मोठं चढण आहे. चला तुम्हाला दाखवतो आम्ही भैरवनाथाचं मंदिर. आमचे काही सोबतचे मेंबर समोर आहेत, काही पाठीमागे आहेत. मंडळी, हजारो किलोमीटर उंचीच्या पहाडावर हे भैरवनाथ मंदिर आहे. येस ये नको टेन्शन घेऊ, नको. ये ये
व्यवस्थित चाला, काही शूट केलं नाही तरी चालतंय. एक छोटी टिप्स देते तुम्हाला, जर वैष्णो देवीला यायचं असेल तर. चरण पकडी तर पकडी तर ठेवाच, पण अं, हा चालण्याचा अनुभव घ्या. पण जर ज्याचा फिटनेस नसेल, जो इतका खरंच चालू शकत नसेल, हार्टचा काही प्रॉब्लेम असेल ज्या व्यक्तीला, किंवा अजून काही अ, दुखणं असेल, तर ही रिस्क अशी घेऊ नका. कारण काही असं समजा की जे मोठे मोठे माळ पहाड असतात, तसे पंधरा पहाड आम्ही चढलेलो आहे. आणि अम, इतके म्हणजे इतका टफ जॉब आहे हा, किंवा हे चालणं ऑब्व्हियसली ते देवीची शक्ती आहे म्हणून सगळं आम्ही पूर्ण करू शकलो अ, दर्शन. ज्याचा फिटनेस आहे त्यांनीच पायी या, बाकी अ, तुम्ही घोडा किंवा तेच प्रिफर करा, तेच बेस्ट राहील ॲक्च्युली यायचं असेल तर. टफ आहे, खूप टफ टास्क आहे. आप- सगळ्यांची श्रद्धा आहे अ, देवीवर आणि ती सगळ्यांना सेफ सुरक्षित आणते आणि सेफ सुरक्षित त्यांच्या घरी सोडते. ही अ, जय माता दी, तिचा आशीर्वाद आहे सगळ्यांना. पण येताना थोडंसं डोक्यात त्या गोष्टी ठेवून या येत असाल तर, आणि नक्की या एकदा.
दिसणार दिसणार. मंडळी, ही लाईन आहे भैरवनाथाकडे दर्शन करण्यासाठी. हे बघा, दर्शन झालं. हा जाऊ दे. जय बाबा शिवा. इथने कुंड इथने कुंड. मंडळी, आम्ही आता इथून निघालो आहोत. भैरवनाथांचं दर्शन झालेलं आहे छान.
आता आम्ही हळूहळू हळूहळू खाली उतरू. साधारण आम्हाला दोन वाजतील आमच्या हॉटेलपर्यंत पोहोचायला. आता इथून थोडं वरती चालायचं असं दिसतं, माहीत नाही. आता पुढे अजून एक मंदिर आहे, तिथं आपण दर्शन घेणार आहोत आम्ही. हे पहा, तर दर्शन लवकर झालं पण खूप उंचावर असल्यामुळे आम्हाला वेळ लागला वरती येण्यास. नाही जे प्रत्येक घोडेवाले विचारतात, घोडा चाहिए क्या, घोडा पाहिजे का तुम्हाला, डोली पाहिजे का विचारतात. क्या बात है, आहा, आहा, क्या बात है, क्या बात है, हवा, बहुत बढिया बहुत बढिया. खूप छान डान्स केलेला आहे प्रशांत दादानी आणि रेणूने. चला मंडळी, आम्ही आता खाली खाली उतरत आहोत. बघा रात्रीचे किती वाजले आहेत, साडेआठ झालेले आहेत. हा, पावला पावलावर स्पीकर लावलेले आहेत, मंदिरामधला गाणे लावलेले असतात भक्तांना ऐकू जाण्यासाठी. आता उतरण्याचा रस्ता एकदम खाली असल्यामुळे आता पटापट पावलं चालतात आमचे. मंडळी, कटारा गावापासून शहरापासून ते वरती कमीत कमी वीस किलोमीटरच्या वरती जास्त अंतर असेल असा अंदाज आहे, कारण दिसतं तेवढंच जवळ, पण जवळ नाही, खूप दूरवर आहे. घनदाट जंगल आहे, उंच उंच पहाड आहे, इथं पण वरती पहाड आहे. ह्यामध्ये दोन देवस्थान आहेत, वैष्णोदेवी माता आणि भैरवनाथ मंदिर. मंडळी, चालून चालून आमचे मेंबर थकलेले आहेत, मग जरा थोडा वेळ आराम करण्यासाठी बसलेले आहेत. बघा, एनर्जेटिक मस्त दर्शन झालेलं आहे. मंडळी पहा, दर्शन करून येणारे भाविक भक्त आहेत.
चौदा चौदा किलोमीटर जाणं, चौदा किलोमीटर येणं.
उजेड आला आहे, मस्त वाटतंय आपण उतरताना. थोडा हे आहे कटरा सिटी.
सब तुम्हाला काय घ्यायचं असेल तिथं तुम्ही घेऊ शकता, खाऊ शकता, चहा पाणी करू शकता. चला मंडळी, आम्ही आता इथून खाली उतरलो, इथून असं परत खाली जाणार. त्या वरच्या लाईट जे दिसते ना तिथून असं खाली खाली आलो. आता इथून असं परत खाली खाली जाणार. आता आमच्या सोबतचे सर्व पूर्ण पुढे गेलेत. आम्ही कॉफी पिण्यासाठी थांबलो होतो. आमची कॉफी पिऊन झाली आणि निघालो हळूहळू. आता इथून खाली उतरतो. वरती आहे, वरती हेलिपॅड वरती आहे राईटला.
हो का?
इथं से सेल्फी पॉईंट आहे. आणि चला, सर्व खाली गेलेत, आम्ही पण उतरलो हळूहळू. अजूनही भक्त खालून वरती येत आहेत, वरून खाली उतरत आहेत. मंडळी, खूप ठिकाणून आम्ही राईट लेफ्ट राईट लेफ्ट करत करत खा खाली उतरलो, इथे आलो. काही अंतराच्या नंतर ते आमची मंडळी आम्हाला भेटले आहेत. हळूहळू खाली उतरत आहेत. माता दी, जय माता दी. कसं वाटतं माता दी? अर्धकुमारी देवी मंदिराच्या जवळ आहे.
देवी माता
जय माता, नमस्कार. मंडळी, आता आम्ही इथे येऊन बसलो. अर्धकुमारी मंदिराच्या समोर खूप सारी गर्दी आहे, म्हणजे भाविक भक्तांची. आता आम्ही विचार केला की आता इथं बसूनच नमस्कार करायचा.
नमस्कार केला. इथूनच एलईडी मध्ये दिसते.
हा, चला, खूप वरून खाली आलो आम्ही. अजूनही आम्हाला खाली उतरायचं आहे.
अजून आम्ही अर्धे नाही आलो आता.
अर्धा आलो.
अर्ध नक्की आलो.
हो, अर्धा आलो. आता हळूहळू आम्ही खाली उतरतो. वरती जाण्यास सुरुवात केली होती. पहा, इथे बसलो होतो, इथून खाली उतरलो. आता इथून आम्ही परत जिथून सुरुवात केली होती तिथपर्यंत परत खाली उतरणार आहोत. हे बघा, आमच्या सोबतचे खूप पाय दुखत आहेत. तर चार पाच जण मसाज घेत आहेत पायाचे. बघा, हा, कसं वाटतंय? हेच मस्त हवा. फार जवळजवळ खाली आलो तर आम्ही. एक वाजलेत रात्रीचे. अजूनही आम्ही चालत आहोत. आमच्या सोबतचे सर्व पुढे गेलेले आहेत. चला, आम्ही हा प्रवास एन्जॉय करत आहोत, तुम्ही पण करा. मंडळी, जाताना इथं खूप सारे घोडे होते. अजूनही आमचा रस्ता संपला नाही. चला मंडळी, परत भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी उद्याच. जय हिंद, जय महाराष्ट्र.